हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी Sanjivani स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सकाळची थोडीफार कामं आवरून झाली आहेत. आज परीचं वॅक्सिन होतं, त्यामुळे आज लवकर सुटली होती, कारण तिला घेऊन जायचं होतं. त्यामुळे आज कामं वगैरे थोडीफार आवरून गेली होती आणि बाकीची कामं येऊन पण लवकर लवकर आवरून घेतली. तसं स्वामी झोपलाचा पटकन कामं आवरून घेतली. थोडाफार स्वयंपाक करायचा राहिला आहे, तो आता करून घेणार आहे. त्याच्या अगोदर आज मला कडाकणी बनवायची आहे. त्यामुळे पहिलं पीठ वगैरे मळून ठेवते, म्हणजे थोडाफार एक तासभर तर पीठ छान मुरून जाईल. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे आवरून घेते. कडाकणी बनवायसाठी अगोदर माझी काहीच पूर्वतयारी करून ठेवली नव्हती. रात्रीच साहित्य वगैरे आणलं होतं, त्यामुळे आता सर्वच मला साखर वगैरे बारीक करायचं, सगळंच करायचं होतं. त्याच्या अगोदर मैदा वगैरे चाळून वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर साखर पाहिजे तेवढी मिक्सरला बारीक वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर वेलची वगैरे त्यातच सर्व मिक्सरमध्येच बारीक वगैरे करून घेतलं. जास्त काही कडाकणी बनवणार नव्हते, पाव किलोच्या जसं बनवणार होते, त्यामुळे थोडंच साहित्य वगैरे केलं होतं. आणि अर्धा वाटी रवा वगैरे त्यामध्ये मिक्स करून घेतला. छान असं पीठ भिजत ठेवलं एक तासभर, तोपर्यंत बाकीची माझी सर्व कामं आवरून घेतली. परीचं आणि माझं जेवण करून झालं आणि लगेचच मी स्वामीला झोपायला घातलं, कारण स्वामी जर असला तर काहीच करायला देणार नाही. त्यामुळे पहिलं स्वामीला झोपायला घातलं आणि स्वामीला झोपेपर्यंत 3 वाजले मला. त्याच्यानंतर कडाकणी वगैरे बनवायला घेतल्या आणि बराच वेळ पीठ मळून झालं होतं. पीठ खूपच घट्ट वगैरे झालं होतं. छान असं चेचून वगैरे घेतलं आणि मळून घेतले आणि नंतर थोडे थोडे गोळे करून घ्यायचं आणि तेवढ्याच लाटायच्या आणि परत तेवढ्याच तळायच्या, असं चाललं होतं माझं. आणि थोड्या थोड्या लाटून घेतल्या आणि लगेचच तळायला वगैरे घेतल्या. जास्त वेळ काय मी त्या ठेवल्या नाही, कारण लगेच वाळतील वगैरे म्हणून लगेचच तळायला वगैरे घेतल्या. पण काय झालं मला काही कळलंच नाही. कडाकण्यांचं पीठ वगैरे छान मळलं होतं आणि प्रमाण पण खूप असं मी छान असं व्यवस्थित घेतलं, जसं दरवर्षी बनवते त्याचप्रमाणे वगैरे मी घेतलं होतं आणि दरवर्षी खूप छान अशा होतात. पण ह्यावेळी काय झालं मलाच काही कळलं नाही. तेलामध्ये टाकल्यावर त्या विरघळत होत्या लगेच, हे जळत पण होत्या आणि खूपच खराब झाल्या होत्या. खूप कंटाळा आला होता मला आज कडाकणी वगैरे बनवायला.
त्या माझ्या कडाकण्या बनवून झाल्यात. साधारण 3 वाजता सुरुवात केली होती मी कडाकण्या बनवायला. स्वामी झोपला तोपर्यंतच मी लगेच कडाकण्या वगैरे बनवायला घेतल्या आणि आता 5 वाजलेत, 2 तास लागलेच आणि कडाकण्या कमी आणि पसारा जास्त झाला आहे आता. आता थोडेफार आणि कडाकण्या पण बिघडल्यातच, सगळं तेलामध्ये वगैरे विरघळल्या आणि स्वामीने असं मज्जा करून घेतली आहे पिठामध्ये, त्यामुळे फरशी घाण करून घेतली आहे. आणि पहिली भांडी ठेवणार आणि पहिली फरशी पुसून काढते थोडी.
कारण खूप संध्याकाळ झाल्यानंतर कचरा काढायला वेळ होतोय.
त्याच्यानंतर सर्व ओटा वगैरे साफ करून घेतला, कचरा वगैरे काढून घेतला, कारण खूप संध्याकाळ झाली होती. त्यामुळे पहिल्यांदा फरशी वगैरे छान पुसून घेतली, कारण मैदा होता ना, त्यामध्ये स्वामी खूप मस्ती केला आणि सर्व फरशीला वगैरे चिकटलं होता. पहिला साफ करून घेतला आणि फरशी पहिली क्लीन करून घेतली आणि त्याच्यानंतर सर्व भांडी वगैरे पण घासून घेतली. खूप सारी भांडी घासायला पडली होती, भांडी वगैरे घासून घेतली सर्व. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे मी झाली आणि पहिल्यांदा चहा बनवायला घेतला, कारण खूपच कंटाळा आला होता. तेलामध्ये तेलाचं काहीतरी तळायचं असलं ना आणि कुठलं पदार्थ काहीतरी बनवायचं असतं ना, काहीतरी बिघडलं तर खूपच कंटाळा येतो. तसंच माझं आज काहीतरी झालं होतं, कारण कडाकण्या काहीच केल्या चांगल्या होत नव्हत्या, त्यामुळे मी खूप कंटाळली होती. त्यानंतर पहिल्यांदा चहा वगैरे बनवायला घेतला आणि पहिला चहा पिला आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. चहा बनवायला ठेवली तोपर्यंत घासून आणलेली भांडी पण लावून घेतली, कारण खाली ठेवली ना का स्वामी वगैरे ती भांडी घेऊन खूपच आवाज करत राहतो आणि खेळत राहतो. त्या जास्त करून भांड्यांसोबतच खेळत राहतो. त्यामुळे चहा बनवेपर्यंत भांडी वगैरे घासून घेतली. तोपर्यंत परिचय दादू पण आले होते कामावरून. चहा वगैरे पिऊन घेतला तोपर्यंत संध्याकाळी दिवाबत्ती करायचा वगैरे टाईम झाला होता. दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली. आज मला बनवायचं होतं पालकचं गरगाटं. त्यासाठी इथे ना पालक मी छान असा कट करून घेतला आणि जास्त बारीक वगैरे कट केला नाही, थोडासा ओबडधोबडच कट करून घेतला. दोन तीनच एका पानाचे दोन तीन भाग करून असं कट करून घेतला आणि उकडायला ठेवलं. त्याच्या अगोदर त्यासाठी त्यामध्ये घालायसाठी शेंगदाणे आणि चवळी टाकली होती. अचानक पालक बनवायचं ठरलं होतं, त्यामुळे लगेचच काय घालायचं, वाटाणा वगैरे घातला तर खूप छान लागतो, पण चवळी लगेच उकडणार म्हणून चवळी घातली, कुकरला उकडवायला ठेवली. तोपर्यंत पालक पण इकडे शिजत होता. तोपर्यंत फोडणीची पण तयारी करायला घेतली. टोमॅटो कापून घेतला, भरपूर सारा लसूण सोलून घेतला. पालकमध्ये लसूण जास्त असेल तेवढी खूप छान चव लागते. तोपर्यंत त्या साईडला सुद्धा पालक पण शिजून झाला होता आणि कुकर पण इकडे थंड झाला होता. लगेचच फोडणी द्यायला घेतली होती मी. फोडणीसाठी पातेलं गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं घालून घेतलं आणि कढीपत्ता घालून घेतला. छान तडतडल्यानंतर त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घेतला. लसूण छान तेलामध्ये भाजून घेतला. जेवढा लसूण छान भाजतो आपण ना त्यानुसारच आपल्या आमटीला किंवा भाजीला छान चव लागते. त्यानंतर त्यामध्ये घातला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मऊ होईपर्यंत चांगला टोमॅटो शिजवून घेतला.
त्यानंतर त्यामध्ये घातला कांदा लसूण मसाला आणि छान एक मिनिटभर तेलामध्ये परतून घेतला आणि त्याच्यानंतर घातलं आहे हळद. हळद पण छान मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर घातलं आहे किसून घेतलेलं ओलं खोबरं. ओलं खोबरं पण छान 1-2 मिनिटभर तेलामध्येच असंच परतून घेतलं. थोडंफार साईडने तेल सुटू लागलं तसं त्यामध्ये घातलं मी उकडून घेतलेले चवळी आणि शेंगदाणे. आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी घालायला विसरली होती, ती आताच लगेच घालून घेतली आणि छान मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर जे आपण पालक उकडून घेतलं होतं ते थोडंफार मिक्सरला फिरून घेतलं. जास्त बारीक पेस्ट करून घेतली नाही, थोडं जाडसरच असं पेस्ट करून घेतली आणि ती त्यामध्ये घालून छान मिक्स करून घेतलं. पाहिजे तेवढं घट्ट पातळ करून घेतलं. त्याच्यानंतर 7 ते 8 मिनटं मंद गॅसवर छान असं शिजून घेतलं आणि त्याच्यासोबत आता खाण्यासाठी बनणार होती तांदळाची छान अशी भाकरी आणि त्यासाठी इथं भाकरी पण बनवायला घेतली होती. पालकच्या भाजीसोबत आम्ही भाजी बोलतो कुठे आता इकडे कोल्हापूर साईडला वगैरे गरगाटा वगैरे असं काही काही प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत. तेच भाजीबरोबर खूप भाकरी वगैरे खूप छान लागतात तांदळाच्या. त्यामुळे इथे भाकरी वगैरे बनवायला घेतल्या आणि भाकरी पण छान अशा टम्मा फुगल्या होत्या, बघू शकताय. मी बनवलेली पालकची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.